नमस्कार शेतकरी मित्रांनो,
G R Patil
या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत हुमणी अळीविषयी, जिला शेतकरी उन्नी असंही म्हणतात. या अळीविषयी थोड्याफार प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये गैरसमज आहेत, जसं की हीच दुसऱ्या अळीला जन्म देते. ती देते हे खरं आहे, पण ती डायरेक्ट दुसऱ्या अळीला जन्म देत नाही. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की हिचं जीवनचक्र कसं पूर्ण होतं, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही अळी प्रामुख्याने अद्रक, भुईमुंग, बटाटा, कपाशी, मक्का इत्यादी पिकांच्या मुळाशी आढळते. पिकांच्या मुळ्या हेच तिचं अन्न असतं. पिकांची मुळे या अळीने कुरतडल्यामुळे झाड सहज उखडून येतं, झाड सुकतं, काही उन्मळून पडतात, काहींची पाने पिवळी होतात, परिणामी उत्पन्नात लक्षणीय घट होते. आता जाऊयात आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. हुमणी अळीचा व भुंग्यांचा संबंध काय? या अळीच्या निर्मितीत पावसाळ्याच्या सुरुवातीला आढळणाऱ्या गडद तपकिरी रंगाच्या भुंग्याचा महत्त्वाचा रोल असतो. मादी भुंगा साधारण जून जुलैमध्ये ओलाव्याच्या ठिकाणी अंडी घालतो. एक मादी भुंगा एका वेळेस सरासरी पन्नास ते साठ अंडी देते व सरासरी पंधरा ते अठरा दिवसात या अंड्यातून अळ्या बाहेर येतात. अळीची हीच अवस्था शेतकऱ्यांसाठी सर्वात धोकादायक असते आणि नुकसानकारकही असते. या अवस्थेत ही अळी दोन ते तीन महिने जमिनीत राहते आणि जर परिस्थिती अनुकूल अनुकूल असेल तर पाच ते सहा महिने पण टिकते. हीच अवस्था शेतकऱ्यांसाठी सर्वात धोकादायक असते. जेव्हा तिचं पोषण पूर्ण होतं तेव्हा ती झाडांची मुळं खाणं थांबवते व जमिनीत पंधरा ते तीस सेंटीमीटर किंवा त्यापेक्षाही खोल जाऊन स्वतःभोवती माती शरीराच्या हालचालीने घट्ट करते व कोश तयार करते. ह्या कोशात तिचं अळीतून भुंग्यात रूपांतर होताना संरक्षण होतं. कोश तयार झाल्यानंतर ती हालचाल बंद करते व त्यातून तिचं भुंग्यात रूपांतर सुरू होतं. रूपांतर होण्याची प्रक्रिया दहा ते वीस दिवसापासून दोन महिन्यापर्यंत चालू शकते. ही प्रक्रिया हवामानावर अवलंबून असते. पूर्ण भुंगा तयार झाल्यानंतर तो कोश फोडून जमिनीवर येतो व काही दिवसांनी नर भुंगा व मादी भुंग्याची मिटिंग होते. पुन्हा मादी भुंगा जमिनीत अंडी घालते, पुन्हा हुमणी त्या अंड्यातून बाहेर येते. हे चक्र चालू असतं. आता बघूया शेणखतातून हुमणी अळीची पसरण्याची कारणे काय आहेत ते. ह्या अळीच्या पसरण्यात अर्धवट कुजलेल्या शेणखताचा हात असतो. मादी भुंगा वातावरण योग्य असेल तरच जमिनीत अंडी देते, पण हवामान अनुकूल नसेल तर अंड्यांसाठी आवश्यक असलेला ओलावा अर्धवट कुजलेल्या शेणखतात असतो. शिवाय त्यातील अर्धवट कुजलेले सेंद्रिय पदार्थ नुकत्याच बाहेर आलेल्या अळ्यांसाठी का फायदेशीर असतात. हे सेंद्रिय पदार्थ नुकत्याच बाहेर आलेल्या अळ्यांसाठी अन्नाचा स्रोत म्हणून काम करतात. शिवाय शेणखतात हुमणी अळीला निवारा व संरक्षण मिळतं व शेणखत कुजण्याच्या प्रक्रियेत जी उष्णता निर्माण होते ती या अळ्यांच्या वाढीसाठी पोषक असते. त्यामुळे हुमणी अळी शेणखतात जास्त प्रमाणात आढळते व तिचा प्रसारही होतो. त्यासाठी शेणखत कुजलेले असणे आवश्यक असते. बिवेरिया बॅसियाना किंवा मॅटारायझियम या दोन बुरशी हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी वापरल्या जातात. ही बुरशी सुरुवातीला अळीच्या त्वचेला चिकटते व त्वचेतून अळीच्या शरीरात प्रवेश करते व अळीला नष्ट करते. पण याच मेलेल्या अळीच्या शरीरातून नवीन बुरशीचे बीजाणू निर्माण होतात व ते इतर अळ्यांच्या शरीरावर चिकटतात, त्यांची संख्या वाढत असते. या बुरशीचा उपयोग शंभर टक्के पर्यावरणपूरक आहे. याच्या वापराने इतर पर्यावरणपूरक सूक्ष्मजीवांना हानी पोहोचत नाही.
हुमणीच्या नियंत्रणासाठी खूप सारे रासायनिक औषधही उपलब्ध आहेत, ते तुम्ही कृषी मित्राच्या सल्ल्याने घेऊ शकता. पण रासायनिक औषधामुळे जमिनीतील सूक्ष्मजीव जे जमिनीच्या आरोग्य टिकवण्यासाठी महत्त्वाचे असतात ते वारंवार किंवा जास्त प्रमाणात रासायनिक औषधांमुळे नष्ट होऊ शकतात. तसेच भुंग्यांचा बंदोबस्त करायचा असेल तर ज्यावेळेस भुंगे आढळतात त्यावेळेस रात्री प्रकाश सापळे आपण वापरू शकतो. हे सापळे हुमणीचं जीवनचक्र खंडित करू शकतात. तर मित्रांनो, ही होती हुमणी अळीविषयी सविस्तर माहिती, जी शेतकरी या नात्यानं आपल्याला माहिती असणं गरजेचे आहे. तुर्तास एवढंच. माहिती आवडली असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.